नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
निळजे येथील फेरीवाल्यांवर नियंत्रण ठेवण्याबाबत व अनधिकृत व बेशिस्त फेरीवाल्यांवर कार्यवाही करण्यात यावी याबाबतचे पत्र जनजागृत फाउंडेशनमार्फत मानपाडा पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी सदाशिव गुंडल, शामराव यादव, वैरावण, मनोज यादव आणि मित्रपरिवार, इब्रान शेख, सुनील नायर, शिबू शेख, सागर मोहिते आदी जनजागृत फाउंडेशनचे सभासद यावेळी उपस्थित होते. जनजागृत फाउंडेशनतर्फे देण्यात आलेल्या निवेदनात नो पार्किंग आणि फेरीवाले झोन सीमा आखून देणे, नियमभंग करणाऱ्यांवर कार्यवाही करावी, उच्च पोलीस अधिकाऱ्यांची गस्त संचलन करावी, पार्किंग झोन निर्माण करावा ह्या मागण्यांचे निवेदन पोलीस निरीक्षकांना देण्यात आले.
ॲक्च्युली मित्रांनो, थोडं ओळख देतो. आम्ही लोढामधले रहिवासी आहोत. आम्हाला असं कळण्यात आलं की जे आता जी प्रॉब्लेम झालेला आहे, जो जे हॉकरचा प्रॉब्लेम झालेला आहे, ज्यांचं जो हॅपॅझर्डली रोडवरती बसून धंदा वगैरे करत होते आणि लोकांना खूप गैरसोयीचं होत होतं ट्रॅफिक कंट्रोल करायला, जाण्या येण्यासाठी कुठे पण हॅपॅझर्डली पार्किंग होत होती. तर आमचं निवेदन असं आहे की आता ज्याप्रमाणे पोलिसांनी जी कारवाई केली ह्याच्यावरती, हॉकर्सवरती किंवा फेरीवाल्यांवरती, तर त्याचा फायदा घेऊन थोडं एक शिस्त कशी करता येईल, एक लाल पट्टा मारून पार्किंगसाठी वेगळी जागा, ट्रॅफिकसाठी एक 5 मीटरचं जागा आणि मग जर वाटत असेल तर हॉकर फेरीवाले उभा राहा, कारण का त्यांचे पण पोट आहेत, तर ते करायचं की नाही त्याचं आमचं काय घेणं देणं नाही, पण आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ता, गाडीला जाण्यासाठी, ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी ही व्यवस्था सरकारने आणि पोलिसांनी करून घ्यायचं. आणि आमचं प्लॅनिंग आहे की आता आम्ही पोलिसांना हे निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही 2-3 दिवसानंतर आम्ही KDMC कमिशनरला पण हे प्रस्तावना देणार आहोत आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि ठाणे पोलीसला पण आम्ही हे प्रस्तावना आणि निवेदन देणार आहोत. तर ह्याच्याबद्दल आमचे मित्र सगळे लोढामधले आणि रिजन्सी हे आमचे यादव साहेब आहेत, ते आपले निवेदनसाठी आलेले, हे आमचे मित्र हे पण आलेले आहेत देण्यासाठी. तर मला आशा आहे की ह्याच्यासाठी आपल्याला जोर लावावा लागेल आणि एक प्लॅटफॉर्मवरती येऊन आपल्याला हे व्यवस्थेविरुद्ध बोलावं लागेल आपल्याला.
महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभाग, शिबू शेख. आज बऱ्याच टायमापासून लोढामध्ये जो प्रॉब्लेम चालू होता आणि खरंच हे या साहेबांनी जे सांगितलं, यांनी ते तिकडचे रहिवासी आहेत, सगळे तिकडचे रहिवासी आहेत. तिकडे जो थोड्या दिवसा अगोदर जो प्रकरण झाला होता, त्या संदर्भात आम्ही एक लेटर देण्यात आलेलं आहे की ह्याच्यामध्ये CC कॅमेरे, ट्रॅफिक कंट्रोल आणि रोडवरती चांगल्यापैकी एक व्यवस्थापना KDMCने आणावं, जेणेकरून तिथे जे रहिवासी आहेत त्यांना येता जाता फायर ब्रिगेडसाठी ते जरा इश्यू झालं ना पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये पण एक लेटर आम्ही आता RTO ऑफिसमध्ये पण देणार आहोत आणि KDMCमध्ये पण देणार आहे. तर प्रत्येकाला प्रत्येक विभागामध्ये जे तिकडे जे नगरसेवक आहेत त्यांचा पण ती जिम्मेदारी आहे. ते निवडून येतात तर त्यांचं पण ते काम आहे की पूर्णपैकी ते लोक पोलीस स्टेशनमध्ये टाकू नये, की त्यांचा पण काहीतरी परिसरामध्ये, विभागामध्ये त्यांची पण जिम्मेदारी आहे की त्याच्यावरती त्या लोकांनी कंट्रोल ठेवावं आणि पब्लिकला त्रास देऊ नये. नाहीतर त्या ठिकाणी आम्ही सगळे येऊन, पक्ष हा दुसऱ्या साईडला जातो, पण सगळे येऊन तिथे मग आम्ही मोर्चा आंदोलन करू आम्ही त्याच्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.